श्री स्वामी समर्थ, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात ज्ञानेश्वर माऊलींच्या एकमात्र अधिकृत आणि अस्सल चित्राची हकीकत. हे चित्र कधी काढल्या गेले, हे चित्र कुणी काढून घेतले, या चित्रामागील हकीकत काय, या चित्राच्या प्रगटीकरणामागील कथा काय, वारकरी संप्रदायाने या चित्राला एकमात्र चित्राला अधिकृत का धरले, या अशा अनेक गोष्टी आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. ही माहिती काय आहे, या चित्रामागील रहस्य काय आहे, या चित्रामागील कथा काय आहे, ही पूर्ण जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ जरूर पूर्ण बघा. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपले Tales of Saint हे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि आपले अभिप्राय आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज सबंध महाराष्ट्राचे वारकरी संप्रदायाचे आणि वैष्णवांचे हे आराध्य आणि लाडके संत. ज्ञानेश्वर महाराज हे कसे दिसायचे, ज्ञानेश्वर महाराजांची शरीरयष्टी कशी होती, ज्ञानेश्वर महाराजांचे चित्र कुठे कसे होते याबद्दल काहीही आधी माहिती नव्हती. ज्ञानेश्वर महाराजांच्या दिसण्याबद्दलचे काहीही वर्णन आपल्याला त्यांच्या चरित्रात मिळत नाही. मग आपण आज जे पूजेत ठेवलेले चित्र आहे किंवा आपण जे आळंदीला पंढरपूरला माऊलींचे चित्र बघतो, गेल्या अनेक वर्षांमध्ये जे अधिकृत चरित्र आपण माऊलींचे गृहीत धरले आहे ते चित्र कसे निर्माण झाले यामागील आजची कथा. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांनी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे दोन संतांना सगुण दर्शन दिले होते, सगुण प्रगटून अनुग्रह दिला होता, स्वनामाचा अनुग्रह दिला होता. असे ते थोर अधिकारी महापुरुष म्हणजे सद्गुरू श्री हैबतराव बाबा आरफळकर आणि दुसरे म्हणजे माधान निवासी सद्गुरू श्री गुलाबराव महाराज, ज्यांना ज्ञानेश कन्या असं म्हटलं जातं, जे प्रज्ञाचक्षू होते, जे अंध होते, पण त्यांनी जवळपास एकशे तेहतीस ग्रंथांवरती प्रकरणांवरती ग्रंथ निर्माण केले आहेत. जगातील प्रत्येक विषयावरती त्यांनी ग्रंथ निर्मिती करून ठेवली आहे. आपण आपल्या पुढील व्हिडिओमधून गुलाबराव महाराजांबद्दलही सविस्तर माहिती घेऊयातच. तर गुलाबराव महाराज अकोल्याला होते. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, गुलाबराव महाराजांना आपल्यासारखी स्थूल दृष्टीची गरज नव्हती. त्यांना प्रज्ञाचक्षू म्हणण्यामागील एक महत्त्वाची गोष्ट अशी की दिव्य दृष्टीने त्यांना या लौकिक जीवनातील आणि पारलौकिक जीवनातील सगळ्या गोष्टी कळत असत. आणि असे हे ज्ञानेश कन्या असलेले गुलाबराव महाराज जेव्हा अकोल्याला मुक्कामी होते तेव्हा त्यांनी आपल्या प्रज्ञाचक्षूंनी माऊलींच्या चरित्रातील हा दिव्य प्रसंग बघितला होता. तो प्रसंगांचं चिंतन महाराज करत होते तेव्हा महाराजांनी एका चित्रकाराला बोलवलं आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या दिसण्याचं वर्णन त्या चित्रकाराला करून सांगितलं.
तेव्हा त्या चित्रकारांनी त्या वर्णनावरनं चार ते पाच चित्र काढले आणि महाराज स्पर्श करून आणि आपल्या या दिव्य दृष्टीने त्या सगळ्या चित्रांना चाचपळून पाहत होते. आणि तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, आज जे फेट्यामधलं चौरंगावर बसलेलं जे माऊलींचं चित्र आहे ते चित्र महाराजांनी अधिकृत म्हणून घोषित केलं. त्या चित्रामागील कथा म्हणजे माऊली जेव्हा सगळ्या भावंडांसह नामदेवरायांसह काशीला गेले होते तेव्हा त्या चित्रातला प्रसंग घडला होता आणि तोच प्रसंग गुलाबराव महाराजांनी स्वतः दिव्य दृष्टीने बघितला आणि त्याच्यानंतर माऊलींचं ते दिव्य वर्णन, स्वरूप वर्णन गुलाबराव महाराजांनी चित्रकाराला केलं होतं. काशीचा तो प्रसंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. तर पुढे मग हे चि-, हे चित्र ज्ञानेश्वरीच्या पहिल्या कुंटी प्रतीमध्ये छापण्यात आलं आणि मग हे चित्र वारकरी संप्रदायातील सर्व संत महात्म्यांनी अधिकृत चित्र म्हणून घोषित केलं. आणि आज डोळे बंद केल्यानंतर माऊलींचं जे स्वरूप दर्शन आपल्याला होतं, जे आज आपण चित्र बघतोय, जे माऊलींचं दर्शन घेतोय चित्रांमधनं, तर त्या अधिकृत चित्रामागे गुलाबराव महाराजांचीच कृपा आहे. गुलाबराव महाराजांमुळेच माऊली कसे दिसायचे याची कल्पना आपल्याला आली आहे. तर हे चित्र माऊलींचं फेट्यामधील हे जे चित्र आहे हे चित्र गुलाबराव महाराजांनी अकोल्याला काढून घेतलं होतं, विदर्भातील अकोला येथे. आणि गुलाबराव महाराजांनाच या माऊलींच्या दिव्य स्वरूपाचं दर्शन पहिल्यांदा झालं होतं आणि मग गुलाबराव महाराजांनी ते दर्शन आपल्याला घडवलं. हे गुलाबराव महाराजांचे आपल्या सर्वांवर अनंत कोटी उपकार आहेत की त्यांनी माऊलींचं हे सुंदर रूप आपल्या पुढे हे साकार करून घेतलं. तर अशी ही या माऊलींच्या अधिकृत चित्राची कथा. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.